विकासाचा महामेरू लोकनेते पद्मभूषण आदरणीय माननीय शरदचंद्र पवार साहेब आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक लाडजी यासीन नदाफ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सोलापूर शहर जिल्हा अल्पसंख्याक विभाग प्रसिद्धी प्रमुख. शुभेच्छुक वारिस कुंडले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अल्पसंख्याक सेल सोलापूर शहर अध्यक्ष. शुभेच्छुक अनिसभाई शेख मित्र परिवार. शुभेच्छुक प्राध्यापक राहुल बोलकोटे, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार वैद्यकीय विभाग.
नमस्कार, मी लाडजी नदाफ बोलतो. आज आमचे देशाचे नेते आदरणीय आणि माझे राजकीय गुरु शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी आज तुमच्यासमोर येण्याचं कारण हे की आपल्या महाराष्ट्राला 6 दशके लाभलेला असा एक नेता, हे तरुण योद्धा संघर्ष आज बी लढा देत आहे. या तरुण योद्ध्यामुळं हे नेत्याच्या वाढदिवसानिमित्त मला हेच बोलायचं आहे की माझ्या या नेत्याला, माझ्या या राजकीय गुरुला 100 वर्ष आयुष्य लाभो ही माझी त्यांना शुभेच्छा आहे. तर त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये शिक्षण विभाग म्हणू दे, कृषी क्षेत्र असू दे, सहकार असू दे, पणन असू दे, कोणत्याही क्षेत्रात पवारसाहेबाचं योगदान विसरता येणार नाही. जरा आमचं विधानसभेमध्ये आमचा पराभव झाला असेल काही करणार, आता मी ते कारण बोलत बसणार नाही आणि मी रडणार नाही. पुन्हा एकदा पवारसाहेबाच्या वाढदिवसानिमित्त मी तमाम महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतो, माझ्या खास करून पवारसाहेब प्रेमी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, जे तुतारीवरचे आमचे सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ते, की महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभाची निवडणूक होती, जिथं बघितलं तिथं तुतारीचीच हवा होती. पण काय योगायोगानं नीतीला मंजूर होतं मला माहीत नाही, मी आता कोणाला काय बोलणार नाही. पण मला एवढं जरूर वाटतं आहे की नीतीला काय वेगळं करायचं होतं की पुन्हाच एकदा जेव्हा माणूस मोठी लढाई जिंकायची असते, जेव्हा चेंडू जोमानं मारायचं असतं तर बॉलरला मागं जावं लागतं आहे. त्या पद्धतीने आपली पिछेहाट झाली असं समजू नका, पिछेहाट नाही आहे, हे आपली जे अपयशातून यश निर्माण होते तशी एक संकल्प आहे आपल्यासाठी. पवारसाहेबांच्या 85वा वाढदिवसानिमित्त मी सर्व महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी आवाहन करतो, निराश होऊ नका, हे होऊ नका. हे पक्ष नेहमीच कार्यकर्त्यामुळं मोठा झालेला पक्ष आहे. कार्यकर्त्याच्या जीवावर नेते मंत्री झालेले आहेत. आज बी मी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केलो, 2 दिवस ग्राउंडवर दौरा केलो की पवारसाहेबवर प्रेम करणारे सर्वसामान्य लोक जास्त आहेत. भले समोरच्या लोकांची सत्ता असेल त्याच्याबद्दल मला बोलत नाही, त्यांनासुद्धा शुभेच्छा आहे मला की महाराष्ट्रासाठी त्यांनी चांगलं करू दे, त्यांना ईश्वर चांगली बुद्धी देऊ, मी त्यांना एवढीच प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझ्या नेत्याला 85 वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
आज 12/12/2024 देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आज 84वा वाढदिवस. आज 84वा वाढदिवस आज सोलापूर शहरात आम्ही सद्भावना सप्ताह म्हणून साजरा करत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आज सोलापूरचे शहराध्यक्ष सन्माननीय सुधीरजी खरटमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सद्भावना आठवड्यामध्ये, सप्ताहामध्ये शरद पवार साहेबांची ऊर्जा घेऊन आज आम्ही अत्यंत चांगल्या आणि लोकउपयोगी असे कार्यक्रम आम्ही आज सोलापूर शहर आणि परिसरात घेत असताना नेहमीच शरद पवार साहेबांची एक शिकवण आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना घेऊन जाण्याचं एक नेहमीच त्यांनी मार्गदर्शन महाराष्ट्राच्या जनतेला केलेलं आहे. त्याचं अनुकरण करून आज आम्ही सोलापूर शहरातले सगळेच तळागाळातले असतील किंवा सर्व ज्येष्ठ नेते असतील शहरातले, आम्ही सगळे मिळून आज एक शरद पवार साहेबांची ऊर्जा घेऊन आम्ही सोलापूर शहरामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये, वास्तविक आता आपण परवा बघितलो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही दगाफटका मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं आपल्या अनपेक्षित अशा सगळ्या गोष्टी घडल्या, सत्ता आपल्या हातातून गेलेली आहे, तरी पण खचून न जाता शरद पवार साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे, ज्यावेळी आपण कुठं कमी पडतो किंवा आपण हरतो त्याच्या दुसऱ्याच क्षणापासून एक नवीन बाजू आपल्याला चालू करायची असते आणि त्याचा अनुकरण आम्ही सुधीर खरटमल साहेबांकडनं पण सोलापुरातनं घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आज सगळेजण मिळून पुन्हा एकदा नव्या जोमाने कायदा सुव्यवस्था, प्रशासन, कोर्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू राहतील, पक्षाच्या वतीने सगळे सिनियर लोक हे लढतील, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये, सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण एक दिल जमाई सगळ्यांची आमची सोलापुरात एक आहे, महाविकास आघाडी एक आहे. माननीय शरदचंद्र पवार साहेब हे आमच्या महाविकास आघाडीचे सर्व श्रेष्ठ नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सगळी लोक आज आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या स्वराज्य संस्था ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आणि त्यासाठी आम्ही सगळे एकवटून आम्ही काम करत आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयीन लढाई असेल किंवा इतर जनतेची लढाई असेल, जी 1947च्या आधी जी एक लढाई महात्मा गांधींनी सुरू केली ब्रिटिशांना आपल्या देशातून बाहेर घालवण्याची, ती लढाई आता पुन्हा एकदा मारकडवाडीच्या रूपातून तिथल्या जनतेने संपूर्ण आपल्या महाराष्ट्राला नव्हे, देशाला नव्हे, तर जगाला हा संदेश दिलेला आहे आणि आपण त्याचं अनुकरण करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माझं वैयक्तिक असं मत आहे की मी असं निश्चय केलेला आहे की जर ह्या निवडणुका बॅलेट पेपरवर जर होत असतील तर आणि तरच आम्ही ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
तुमचं नाव आणि पद सांगा.
अथवा जर पुन्हा एकदा जर मशीनवरच, EVMवरच जर मतदान होणार असेल तर जनता भयभीत आहे, कोणीही मतदान करणार नाही. पुन्हा एकदा मी आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने मी राहुल बोळकोटे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, वैद्यकीय सेल, मी या ठिकाणी सगळ्या सोलापूरकरांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष माननीय शहराध्यक्ष सुधीर खरटमल साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय भक्कमपणाने विरोधी पक्ष म्हणून काम करेल. धन्यवाद.